ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 86व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. adhyaydusara shlokpastisava. भयाद्रणादुपरंतम मन्स्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम. खूप सुंदर शब्द त्याचा प्रयोग करतात बघा. भगवंतांचे शब्द इतके मार्मिक आणि निवडलेले आहेत पहा. अतिशय अर्थ असा आहे की तसेच महारथी लोक तुला भीतीमुळे युद्धापासून उपरत झालेला मानतील. ज्यांच्या दृष्टीत तू सन्माननीय झाला आहेस त्यांच्या दृष्टीत तू लघुतेला, लाघवम म्हणतात ते, प्राप्त होशील. पुन्हा तोच विषय आहे की प्राप्त होशील तू, लघुतेला प्राप्त, तुला लघुता प्राप्त होईल म्हणत नाहीत गीतेमध्ये. हे भगवंताची जी वाणी आहे ही समजून घेतली पाहिजे. तू लघुतेला प्राप्त होशील, तुला लघुता प्राप्त होईल नव्हे. पहा, भाषांतर असं आहे की हे सर्व महारथी भीतीने तू रणात उपरता झालास असे समजतील आणि ज्यांचा तू मोठा आदरणीय होतास त्यांच्या तिरस्कारास प्राप्त होशील. पहा, तू त्यांच्या तिरस्काराला प्राप्त होशील. व्याख्या अशी आहे की तू स्वतःला असे समजत आहेस की मी तर केवळ आपले कल्याण होण्याच्या हेतूने महायुद्धापासून उपरत झालो आहे, परंतु जर अशीच गोष्ट असती आणि युद्धाला तू पाप समजत असतास तर पूर्वीच एकांताचा स्वीकार करून भजन कीर्तन स्मरण करीत बसावयास पाहिजे होते पूर्वीच, आणि तुझी युद्धासाठी पण प्रवृत्ती व्हावयास नको होती. परंतु तू एकांतात न जाता युद्धात प्रवृत्त झाला आहेस आणि आता तर तू युद्धातून निवृत्त होशील जर, तर मोठमोठे महारथी लोक असे समजतील की युद्धात मृत्यू होण्याच्या भीतीनेच अर्जुन युद्धापासून निवृत्त झाला आहे. तो युद्ध करण्यासाठी रणांगणामध्ये येऊन उभा आहे बघा, शस्त्रास्त्र सज्ज होऊन दोन्ही सैन्यांचं निरीक्षण करण्यासाठी भगवंताला सांगतो आणि अशा वेळी निवृत्ती होते, त्याला मनामध्ये निर्माण होते. ही वेळ अत्यंत चुकीची आहे, आधीच व्हायचं होतं. जर त्याने धर्माचा विचार केला असता तर तो युद्धापासून निवृत्त झाला नसता, कारण युद्ध करणे क्षत्रियाचा धर्म आहे, म्हणून मृत्यूच्या भयानेच तो युद्धापासून निवृत्त होत आहे असं सगळं समजतील, सगळे समजतात. आणि जे महारथी आहेत, जे त्याला मानतात पहा, सन्मान्य बहुमतः, त्याला काय म्हणतात, तो बहुमत, त्यांच्या मनामध्ये तुझा बहुमान आहे, असे महारथी त्यांच्या मनातून तू लघुत्वाला प्राप्त होशील म्हणतात.
भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, शल्य इत्यादी इत्यादी जे मोठे मोठे महारथी आहेत त्यांच्या दृष्टीत तू सन्माननीय झाला आहेस. अर्थात त्यांच्या मनात तुझ्याविषयी असा विश्वास आहे की युद्ध करण्यात नामी शूरवीर तर अर्जुनच आहे. त्याने युद्धात अनेक दैत्यांना, देवतांना, गंधर्वांना इत्यादींना हरवले आहे. जर तू यावेळी युद्धापासून निवृत्त होशील तर त्या महारथीसमोर तू तुच्छतेला प्राप्त होशील, अर्थात त्यांच्या दृष्टीत तू निकृष्ट होशील. पहा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, लघुतेला प्राप्त होशील म्हणून सांगतात. आपण एखादी गोष्ट करत असतो सातत्याने, एखाद्या क्षेत्रामध्ये काम करत असतो आपण सातत्याने, आणि ते करत असताना त्या क्षेत्रामध्ये इतर जे काही मान्यवर असतात, तिथे महारथी म्हणतात, त्यांचं एक तुमच्याबद्दलचं मत असतं, बहुमान असतो तुमच्याबद्दल मनामध्ये. काही झालं तरी तुमच्या स्वधर्मापासून, तुम्ही जे आत्तापर्यंत करत आलेला आहात त्यापासून हा मनुष्य हटणार नाही याची त्यांना खात्री असते आणि म्हणून तो बहुमान निर्माण झालेला असतो. तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये ऊन, वारा, पाऊस, प्रतिकूल अनुकूल परिस्थिती जी काही असेल तशा परिस्थितीमध्ये जे काही साधनसामुग्री तुमच्याकडे असेल त्या परिस्थितीमध्ये ती सगळी साधनसामुग्री घेऊन तुमच्यासोबत कुणी आहे कुणी नाही याचा विचार करता किंवा न करता सुद्धा तुम्ही तुमचा जो स्वधर्माचा मार्ग आहे तो सोडलेला नाही आणि तो तुम्ही सोडणार पण नाही. एक आदर्श म्हणून लोक तुमच्याकडे पाहत असतात. अशा प्रसंगी तो तुम्हाला प्राप्त झालेला बहुमान, त्याच्यामुळे समाजामध्ये खूप चांगले आदर्श निर्माण होत असतात. लक्षात घ्या, चुकीच्या आदर्शांकडे समाज जात नाही. त्यावेळेला चांगले आदर्श तुमच्यासारखे असतात. अशा वेळेला तरी तुम्ही तुमचा स्वधर्म त्यागणं ही अत्यंत दुष्टपणाची गोष्ट आहे. समाजासमोर तुम्ही चुकीचे आदर्श ठेवता आणि समाजाला ही धरसोड वृत्ती योग्य असं वाटायला लागतं आणि मी कोणीच आपल्या स्वधर्माचं पालन करणार नाही. काही असो, कोणताही स्वधर्म असो, चिरमुरे विकत असा तुम्ही, तुम्ही सुईधागा करत असा, शिवणकाम, तुम्ही शेतामध्ये काम करत असा, कोणतंही काम लहान मोठं नाही, लक्षात घ्या. स्वधर्म याचा अर्थ तुम्ही जे पत्करलेला जो तुमचा धर्म आहे तो. भिक्षा मागत असा, चोरी करण्याचं मी समर्थन करणार नाही, लक्षात घ्या, परंतु कारण तो स्वधर्म होऊ शकत नाही ना नीतिमत्तेने ना कोणत्याही दृष्टीने, लक्षात घेतलं पाहिजे. भिक्षा मागणंसुद्धा चुकीचं आहे, परंतु काही परिस्थितीमध्ये भिक्षा मागण्याची सुद्धा अनुज्ञा दिलेली आहे, पण चोरी करण्याचा विषय नाही आहे, कारण ती दुसऱ्या कोणाची तरी कमाई लाटणं ही चांगली गोष्ट नाही, लक्षात घ्या, खरंच चांगली गोष्ट नाही. त्यांनी ते कष्टाने मिळवलेलं असतं. त्याच्या बेसावधपणाचा, एखाद्या बेसावधपणा क्षणाचा त्याच्या गैरफायदा घेऊन आपण जे काही करतो आणि त्याची संपदा आपल्या ताब्यात घेतो आणि आपल्या फायद्यासाठी वापरतो, तर ही चोरी चांगली गोष्ट नाही. तो कुणाचाच धर्म होऊ शकत नाही. पहा, स्वधर्म तुम्ही जे पत्करलेलं काम आहे ते खूप व्यवस्थित आणि चोख करायला पाहिजे. ते न सोडणं या गोष्टीमुळे तुम्ही लोकांच्या त्या मनामध्ये तुमचा जो बहुमान आहे तो वृद्धिंगत होण्यासाठी कारणीभूत व्हाल. जर सोडलं तर बहुमान कुठला? नाही म्हणतील हा तर धरसोड वृत्तीचा मनुष्य आहे, हा जे करतो त्यात कशातच तो टिकून राहत नाही आणि त्याला काही जमत नाही. अनेक गोष्टी ते तुमच्याबद्दल बोलायला लागतील, लक्षात घ्या. पण तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये यश येऊ दे नाही तर अपयश येऊ दे, पण स्वधर्माचं पालन ते पुढे शिकायचं आहे आपल्याला सगळं. काहीही हो तुमच्या बाबतीत, लाभा लाभो जया जय सुख दुःख समय कृत्वा लाभा लाभो जवाय, तर काही होऊ दे तुमच्या बाबतीत घडू दे, परंतु तुम्ही तुमचा स्वधर्म त्यागत नाही. त्यागलात तर हा बहुमान तुमचा जाईल आणि त्यांच्या मनामध्ये तुम्ही लघुत्वाला प्राप्त होईल. काही हा छोटा मनुष्य आहे, याला उगाच आपण जवळ घेतलं, हा लहान मनुष्य आहे, कर्तृत्वाने लहान आहे, मनोवृत्तीने लहान आहे. या प्रकारची भावना तुमच्याबद्दल या महारथींची किंवा समाजातल्या महान लोकांची झाल्याशिवाय राहणार नाही. समजून घेतलं पाहिजे आणि स्वधर्माचा त्याग नाही केला पाहिजे. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.